जय महाराष्ट्र मित्रांनो, मुंबईतून या घडीची सर्वात मोठी घडामोड समोर येते. मित्रांनो, राज्याच्या राजकारणात पुन्हा एकदा incoming to outgoing, outgoing to incoming. मित्रांनो, सर्वात मोठी घडामोड देशाच्या राजकारणात जे व्हायला हवं होतं ते राज्याच्या राजकारणात आता घडताना दिसतंय. शिंदे सेनेचे मुंबईतील जवळजवळ 15 नगरसेवक उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत. मित्रांनो, संध्याकाळची मुंबईतून सर्वात मोठी बातमी, उद्धव ठाकरेंची माफी मागून शिवसेनेत प्रवेश करण्यासाठी लागली रांग. मित्रांनो, सविस्तर राज उद्धव ठाकरे यांच्या युतीचा सर्वात मोठा फटका बसतोय मुंबईत शिंदे सेनेला. सविस्तर बघूया मुंबईतून आलेली मोठी अपडेट. नेमके कोणकोणते आहेत नगरसेवक, नगरसेवकांच्या नावांची यादी मुंबई महानगरपालिका थेट आता उद्धव ठाकरेंनी केली प्रतिष्ठेची. राज ठाकरे उद्धव ठाकरे युतीला मिळतोय सर्वात मोठा प्रतिसाद. मित्रांनो, मुंबईतून आज संध्याकाळची सर्वात मोठी घडामोड आपल्या समोर येत आहे. या घडामोडीने शिंदे गटाचे धाबे तर दणाणलेच आहेत, दुसरीकडे भाजपा देखील अस्वस्थ बनून चालली आहे. मुंबईमध्ये मराठी माणसांची एकगट्टा मतं शिंदेंना एकही पडणार नसतील तर इथे राहून फायदा काय? यामुळे 15 नगरसेवकांचा मोठा एकत्र गट उद्धव ठाकरेंच्या संपर्कात, ठाकरेंना फोन करून आम्ही पुन्हा एकदा मातोश्रीची माफी मागून शिवसेनेत प्रवेश करण्यास इच्छुक आहोत असं आज सूत्रांनी माहिती दिली आहे. मित्रांनो, साम टीव्हीवरती चाललेल्या या बातमीमुळे सध्या बातमी प्रचंड स्वरूपात व्हायरल होत आहे. आणि संध्याकाळची बातमी, शिवसेना पक्षप्रमुख यांची आज आमदारांची आणि खासदारांची मुंबईत बैठक होती. त्या बैठकीदरम्यान उद्धव ठाकरेंनी या नगरसेवकांच्या फुटींचं मोठं वक्तव्य केलं आणि आमदारांच्या खासदारांच्या कानावरती बातमी घात लावली की आता महाराष्ट्रात नेमकं काय घडलंय, मुंबईत काय घडायला सुरुवात केली आहे. या नगरसेवकांना आपल्या शिवसेनेत प्रवेश द्यायचा की नाही द्यायचा हा प्रतिप्रश्न उद्धव ठाकरेंनी आपल्या आमदारांना खासदारांना विचारला. जे आमदार ठाकरेंना सोडून गेले होते आजही उद्धव ठाकरे यांच्या सोबत आहेत. उद्धव ठाकरेंनी उपस्थित सर्व आमदारांना प्रश्न केला की मुंबईतील नगरसेवक आपल्यासाठी दररोज संपर्कामध्ये आहेत, ते प्रवेश करायला तयार आहेत, मग काय करायचं? तर या बैठकीमध्ये ठरल्याप्रमाणे जिथे जिथे आपल्याला जागा कमी पडतायत, जिथे जिथे आपण कमी पडतोय त्या भागावरच फक्त आणि फक्त प्रवेश द्यायचे आहेत.
दुसरीकडे जिथे आपले निष्ठावान शिवसैनिक पहिल्यापासून काम करतायत त्या भागातील नेत्यांना पुन्हा आपल्याकडे प्रवेश करून देऊ नका असं देखील सध्या सांगितलं गेलंय. यामुळे मुंबईतून जरी आता शिंदे गट फुटायला सुरुवात झाली, आता उद्धव ठाकरे राजी होणार का हा मोठा प्रश्न होताच आणि तशाच प्रकारे घडतंय. ज्या शिवसैनिकांनी, ज्या नेत्यांनी आपल्या मुंबई महानगरपालिकेसाठी पहिल्यापासून काम केलंय त्यांना कुठेही वारेवर सोडणार नाही हे उद्धव ठाकरे यांनी ठरवलं आहे. त्यामुळे या 15 नगरसेवकांना जरी प्रवेश दिला तरी त्यांना उभं करता येईल की नाही हा मोठा प्रश्न आहे. त्यामुळे शिंदे गटातील अजून 50 ते 40 नगरसेवक देखील उद्धव ठाकरेंच्या संपर्कात येऊ शकतात, कारण की तिकडे जाऊन आम्ही पायावर दगड मारून घेतलाय अशी गत झाली. मित्रांनो, त्यांना प्रवेश द्यावा का? आपण आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.